नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज जाणून घेऊया कोल्हापुर महालक्ष्मी देवीची कहाणी. कोल्हापूर नगरातील श्री महालक्ष्मी मंदिर हे बावन्न शक्तिपीठांपैकी एक आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. या पीठाचा उल्लेख पुराणांमध्ये आढळून येतो. महालक्ष्मीचे हे मंदिर चालुक्य राजांनी इसवी सन सातव्या शतकात बांधले होते. हे तीर्थस्थान मातृक्षेत्र म्हणजे करवीर मातृपूजेचे आद्य क्षेत्र व शक्ती उपासक म्हणून तसेच दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे तीर्थक्षेत्र मानले जाते. कोल्हापूर निवासिनी म्हणजेच करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई जगदंबा हिच्या देवळामुळे कोल्हापुराला महत्त्व प्राप्त झाले आहे. महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठे मानली जातात. कोल्हापुरम महास्थानम यत्र लक्ष्मी सदा स्थिता मातुः पुरुम द्वितीय द्वितीयंच रेणुका अधिष्ठितम तुळजापुर तृतीयम स्यात सप्तशृंगी तथैवच. या वर्णनाप्रमाणे कोल्हापूरची महालक्ष्मी हे पूर्णपीठ व आद्य शक्तिपीठ आहे. दुसरे माहूरची रेणुका माता, तिसरे पीठ तुळजापूरची तुळजाभवानी, तर वणीगडावरची सप्तशृंगी देवी हे अर्धपीठ म्हणून ओळखले जाते. पद्मपुराण, स्कंदपुराण, मार्कंडेय पुराण, देवी भागवत इत्यादी प्राचीन ग्रंथात महालक्ष्मीचा उल्लेख आहे. काशी क्षेत्रात शिवाचे वास्तव्य आहे, परंतु करवीरात शिव व महालक्ष्मी दोघांचेही वास्तव्य आहे असे सांगितले जाते. त्यामुळे भक्त या ठिकाणी दर्शनाकरिता येतात. या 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 ठिकाणी भक्ती आणि मुक्ती मिळते असा भोळ्या भक्ताचा भाव आहे. ऐतिहासिक शिलालेख, ताम्रपट अशा विविध पुराव्यांवरून या मंदिराच्या नोंदी नवव्या शतकापासून सापडतात. ठाणे जिल्ह्यात सापडलेला ताम्रपट तसेच गोमंतक प्रदेशात फोडा येथे सापडलेल्या ताम्रपटात कदंबवंशीय राजा पहिला षष्ठ याने कोल्हापुरात येऊन श्री महालक्ष्मीची उपासना केल्याचा उल्लेख आहे. हा काळ शके नऊशे साठ व इसवी सन एक हजार अडोतीस असा आहे. या स्थानावर सत्ता असणारा व महालक्ष्मीवर श्रद्धा असणारा राजा म्हणजे शिलाहार राजवंश होय. आपल्या राज्यावर महालक्ष्मीचा वरदहस्त असे असा अभिमान बाळगणाऱ्या या राजाचा प्रभाव करवीर क्षेत्रावर शके नऊशे ऐंशी पासून अकराशे तेरा इतका प्रदीर्घ होता.
याच वंशातील पहिला राजा मारसिंह यांचा ताम्रपट मिरज येथे आहे. यात शिलाहार नृपतीने स्वतःच्या राजवंशाचा उल्लेख करताना श्री महालक्ष्मी लब्ध वरप्रसादादी असा उल्लेख केला आहे. मारसिंह, बल्लाळ, गंडरादित्य, विजयादित्य व द्वितीय भोज या सर्वच शिलाहार वंशीय राजवंशातील शिलालेख व ताम्रपट करवीरच्या महालक्ष्मीचा साक्षात श्रद्धाभाव आढळून येतो. देवगिरीच्या यादव वंशातील राजा सिंघनदेव याने अकराव्या शतकाच्या अखेरीस शिलाहार राजवंशाची सत्ता हस्तगत केली. इसवी सन बाराशे तेराला हा सर्व प्रदेश यादवाच्या सत्तेखाली आला. जरी सत्ता बदलली तरी यादव वंशानेही महालक्ष्मीवर अपार श्रद्धा दाखवली होती. खिद्रापूरच्या अमृतेश्वराला भरभरून दान देत असतानाच कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मीला ही आपल्या सेवकातर्फे तोरण बांधले. अनेक ज्येष्ठ अभ्यासकांच्या मते हे तोरण म्हणजे महालक्ष्मीच्या मंदिरासमोरील महाद्वार होय. याची नोंद असणारा शिलालेख महाद्वाराच्या शेजारीच असणाऱ्या जोशीरावांचा गणपती अर्थात उजव्या सोंडेचा गारेचा गणपतीच्या मंदिरात मंदिरातील खांबावर आजही पाहायला मिळतो. या प्रकारे अनेक शिलालेख व ताम्रपटावरून मंदिराची प्राचीनता आठव्या ते नवव्या शतकापर्यंत नक्कीच घेऊन जाते हे स्पष्ट होते. आताचे मंदिर हे तारकाकृती असून यामध्ये प्रामुख्याने मुख्य मंदिर महाकाली, महासरस्वती, गणेश मंडप व शेवटी गरुड मंडप अशा क्रमाने बांधकाम झाले असे जाणकाराचे मत आहे. मुख्य मंदिराच्या गर्भगृहात उंच दगडी चबुतऱ्यावर दहा खांब असणाऱ्या लाकडी मेघडंबरीत साक्षात करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात जगदंबेची मूर्ती स्थित आहे. कोल्हापूरची देवी महालक्ष्मी ही बोली भाषेत आई अंबाबाई म्हणून ओळखली जाते. अंबा म्हणजे माता आणि बाई हे आदरातिथ्य, अर्थात जगाची माता अंबाबाई. योगशास्त्रमते यात मानवी शरीरातील त्यात सात चक्रे आणि विश्व समाविष्ट आहे. मूलाधार चक्र त्याची देवी महालक्ष्मी आहे. श्री दुर्गा सप्तशतीनुसार करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई ही साक्षात प्रधान प्रकृती, तमोगुणी महाकाली व सत्वगुणी महासरस्वती असे तिचे स्वरूप. त्रिदेवांची निर्मिती करताना महालक्ष्मीने स्वतः स्वतःच्या तत्वातून ब्रह्म व लक्ष्मी प्रगट केली. हीच लक्ष्मी महासरस्वती पुत्र विष्णूंची अर्धांगिनी होय. लक्ष्मी विष्णूंच्या अनेक अवतारात सोबत असे. राम अवतारात सीता, कृष्ण अवतारात रुक्मिणी आणि बालाजी अवतारात पद्मावती. भृगु ऋषींनी विष्णूंच्या छातीवर लाथ मारली. आपल्या स्थानाचा, आपल्या देवाचा अपमान केला तरी पत्नींनी ऋषींना शासन केले नाही. या रागाने श्री लक्ष्मी देवी आपल्या माहेरी करवीर नगरी आपल्या आई महालक्ष्मीकडे आली आणि इथेच राहिली. कडक तपश्चर्या केल्याने विष्णूंना श्री महा श्री लक्ष्मी पुन्हा प्रसन्न झाली आणि म्हणूनच शारदीय नवरात्रातील दरवर्षी तिरुपती बालाजीवरून आई ह्या नात्याने करवीर महालक्ष्मीसाठी मानाचा सोन्याने मढलेला भरजरी शालू येतो. अनेकांना वाटते करवीरची महालक्ष्मी अंबाबाई ही बालाजीची पत्नी आहे, पण तसे नाही. बालाजी हे महालक्ष्मी अंबाबाईचे जावाई आहे, तर महालक्ष्मी ही लक्ष्मीची आई असल्याने बालाजी यांची सासूबाई आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.